रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पितृपक्षात चुकूनही या तीन भाज्या बनवू नका अन्यथा तुम्हाला भयानक पितृदोषाचा सामना करावा लागेल सनातन धर्मात पितृ पक्षाचे खूप विशेष महत्व आहे आणि पितृपक्षाला श्राद्ध पक्ष कणागत असेही म्हणतात अशा परिस्थितीत दरवर्षी पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या सर्व पितृ अमावस्येपर्यंत असतो त्याचवेळी रविवार दिनांक सुरू झाला आहे आणि तुमच्यापैकी अनेकांना हेच माहिती असेलच पितृपक्ष श्राद्ध पक्ष एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी संपेल तसेच हा काळ पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित मानला जातो ज्यांना समजले नाही त्यांना सांगूया की पितृपक्षात लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांसाठी श्राद्ध तर्पण आणि मेजवानी करतात जेणेकरून पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळेल आणि मोक्ष मिळेल असे मानले जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि ते पाहतात की त्यांचे कुटुंबातील सदस्य त्यांचे श्राद्ध कर्म करत आहेत की नाही ते त्यांची पूजा करतात की नाही दुसरीकडे जे श्राद्धकर्म पिंडदान तर्पण करतात त्यांना पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि पूर्वजांच्या आशीर्वादाने साधक चौपट प्रगती करतो जे साधक पितृपक्षाच्या वेळी किंवा इतर दिवशी पिंडदान तर्पण करत नाहीत श्राद्ध कर्म करत नाहीत त्यांना भयानक पितृदोषाचा सामना करावा लागतो जेव्हा पितृदोष येतो तेव्हा घरात कोणतेही आशीर्वाद नसतात प्रत्येक कामात नेहमीच अडथळा असतो पूर्ण झालेली कामेही बिघडतात आणि जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलते तसेच घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि दारिद्र्य आपले पंख पसरवते ज्यामुळे अशा घरात देवी लक्ष्मी देखील वास करत नाही ज्यामुळे लोकांचे आर्थिक स्थिती आणि भाग्य दोन्ही कमकुवत राहतात याशिवाय नातेसंबंधांमध्ये कटुता देखील निर्माण होते घरात भांडणाचे वातावरण असते ज्यामुळे घरात अशांतता निर्माण होते अशा परिस्थितीत पितृपक्षादरम्यान बरेच जण श्राद्धकर्म पिंडदान तर्पण करतात आणि त्यांच्या पूर्वजांच्या शांतीसाठी पितृदोष दूर करण्यासाठी विविध उपाय करतात याशिवाय पितृपक्षादरम्यान अनेक लोक विविध पदार्थांचे सेवन करत राहतात घरीही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात जरी प्रत्येक घरात दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात पण मित्रांनो आम्ही तुम्हाला सांगतो की श्राद्धामध्ये अशा काही भाज्या आणि अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे जे पितृपक्षात चुकूनही बनवू नयेत आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या पितृपक्षात अजिबातच खाऊ नयेत कारण त्या खूप अशुभ मानल्या जातात जर तुम्ही पितृपक्षात घरी या भाज्या बनवल्या आणि या गोष्टींचे सेवन केले तर तुम्हाला तुमच्याकडून केलेल्या श्राद्ध कर्म पिंडदानाचा पूर्ण लाभ मिळत नाही ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणामा ऐवजी अशुभ परिणाम दिसतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा देखील राहते दुसरीकडे जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही कारण नकारात्मक ऊर्जा माणसाला आयुष्यात पुढे जाऊन देत नाही ती प्रत्येक कामात अडथळे निर्माण करते आणि केलेले कामही बिघडवते ज्यामुळे माणसाला आयुष्यात यश मिळत नाही यासोबतच नात्यांमध्ये कटुता निर्माण होते आणि कुटुंबात भांडणाचे वातावरण निर्माण होते ज्यामुळे घरात अशांतता निर्माण होते अशा परिस्थितीत मित्रांनो या व्हिडिओद्वारे आपण दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारका कोणत्या आहेत ते पाहू कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल पितृपक्षात श्राद्ध कधी करावे यासोबतच आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहे की पितृपक्षात चुकूनही कोणत्या भाज्या शिजवू नयेत आणि कोणत्या गोष्टी खाऊ नयेत ज्यामुळे पितृदोष होतो ज्यामुळे सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलते अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप मौल्यवान असणार आहे कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पितृपक्षाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल जी सर्वांना माहिती असली पाहिजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील तुमचा गोंधळ दूर होईल पण त्यापूर्वी जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्यावर तुमच्या संपूर्ण कुटुंबावर पूर्वजांचा आशीर्वाद सदैव राहो म्हणून कृपया हा व्हिडिओ श्रद्धेने लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय पितृदेवाय नम असे लिहून तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करा तसेच कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही याचा फायदा होईल तर प्रिय भक्तांनो सर्वप्रथम आपण तुम्हाला सांगूया की यावर्षी दोन हजार पंचवीसच्या पितृपक्षाच्या तारखा कोणत्या आहेत कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध केले जाईल तर बंधूनो पौर्णिमा श्राद्ध रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल प्रतिपदा श्राद्ध सोमवार आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल दुसरे श्राद्ध मंगळवार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल तिसरे श्राद्ध बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल आणि चतुर्थी श्राद्ध देखील बुधवार दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल याशिवाय गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी श्राद्ध आणि गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाभरणी देखील केले जाईल तसेच सहावं श्राद्ध शुक्रवार सप्टेंबर बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल सप्तमी श्राद्ध शनिवार तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल तोच अष्टमी श्राद्ध रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि नवमी श्राद्ध सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल दशमी श्राद्ध मंगळवार सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि एकादशी श्राद्ध बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल याशिवाय द्वादशी श्राद्ध केले जाईल गुरुवार अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्रयोदशी श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल तर माघ श्राद्ध शुक्रवार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल आणि चतुर्दशी श्राद्ध शनिवार वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल तसेच शेवटचं श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व अमावस्येच्या अमावस्याच्या दिवशी केले जाईल आणि या दिवशी पितृपक्ष संपेल आता आपण तुम्हाला श्राद्ध करावे कधी ते सांगू कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात राहतो आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि प्रत्येकालाच त्याचे उत्तर माहिती असले पाहिजे म्हणून प्रिय भक्तानो धार्मिक श्रद्धेनुसार दुपारी बारा नंतर श्राद्ध किंवा तर्पण केल्याने योग्य परिणाम मिळतात याशिवाय दिवसातील कुतुब आणि रोहिणी मुहूर्त श्राद्ध कर्मासाठी सर्वात शुभ मानला जातो आणि यावेळी केलेले श्राद्ध कर्म तर्पण शुभ परिणाम देते तसेच श्राद्ध करण्यासाठी घरी योग्य ब्राह्मण बोलावा मंत्र जप करा आणि पूजा केल्यानंतर पाण्याने तर्पण करा यानंतर गाय कुत्रा किंवा कावळ्यांसाठी अन्न काढा आणि या प्राण्यांना अन्न देताना तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल तसेच लक्षात ठेवा की श्राद्ध कर्म करताना शुद्धतेची विशेष काळजी घ्या स्नान न करता श्राद्धकर्म पिंडदान करू नका नाहीतर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागेल याशिवाय श्राद्धात लोखंडी भांडी वापरू नका आणि श्राद्धात लोखंडी भांडीमध्ये अन्न देऊ नये यासाठी तांबे पितळ किंवा इतर कोणत्याही धातूच्या भांड्याचा वापर करावा जर तुम्ही लोखंडी भांडी वापरत असाल असे करणे तुमच्यासाठी अशुभ ठरेल ज्यामुळे तुम्हाला श्राद्ध कर्म करण्याचा पूर्ण लाभ मिळणार नाही अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टींची देखील विशेष काळजी घेतली पाहिजे आता आपण तुम्हाला श्राद्ध पक्षात म्हणजेच पितृपक्षात कोणत्या भाज्या शिजवू नयेत आणि पितृपक्षात चुकूनही कोणत्या गोष्टी खाऊ नयेत ज्यामुळे पितर रागवतात आणि आयुष्यात अपयश येते ते पाहूया पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आतापर्यंत थोडासा जरी आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याची माहिती समजेल नंबर एक लसूण कांदा सर्व घरात दररोज भाज्या शिजवल्या जातात आणि भाजीमध्ये लसूण कांदा देखील वापरला जातो आणि नंतर त्या भाजीचे सेवन केले जाते पण आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की पितृपक्षात लसूण कांदा खाऊ नये असे करणे अशुभ आहे कारण शास्त्रांमध्ये लसूण आणि कांदा हे तामसिक आणि राजसिक अन्न मानले जाते ते राहू केतूपासून उद्भवले जाते त्यामुळे ते अशुभ मानले जातात आणि अमावस्या एकादशी पौर्णिमा आणि हिंदू धर्मातील सणावर त्यांचे सेवन निषिद्ध आहे असे म्हटले जाते की पितृपक्षात जर भाज्यांमध्ये लसूण आणि कांदा वापरला तर त्याला पितृदोषाचा सामना हा करावा लागू शकतो ज्यामुळे श्राद्धकर्माचे पूर्ण फळ देखील मिळणार नाही ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करेल आणि घरात अशांतता आणि भांडणाचे वातावरण निर्माण होईल अशा परिस्थितीतही तुम्ही याची विशेष काळजी घ्यावी आणि फक्त सात्विक अन्नच खावे नंबर दोन शिळे अन्न पितृपक्षात शिळे अन्न खाण्यास मनाई आहे कारण श्राद्ध काळात फक्त ताजे आणि शुद्ध अन्नच महत्वाचे असते तसेच शिळे अन्न अशुद्ध अन्न म्हणून वर्गीकृत केले जाते कारण त्यात अशुद्धता आणि जंतू लवकर निर्माण होतात अशा अन्नाने पूर्वजांच्या आत्मे तृप्त होत नाहीत तर ते दुःखी होऊ शकतात याशिवाय प्राचीन परंपरेनुसार श्राद्धाच्या दिवशी म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांचे तु श्राद्ध करत आहात त्या दिवशी शुद्ध अन्न तयार करून अर्पण करावे जर तुम्ही श्राद्ध करताना शिळे अन्न वापरले तर पितरांना राग येईल आणि तुम्ही पापाचे भागीदार व्हाल म्हणून फक्त सात्विक अन्नाचे सेवन करा कारण पितृपक्ष वर्षातून एकदाच येतो तु, आणि तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देण्याची एकमेव संधी आहे अशा परिस्थितीत तुम्ही या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे नंबर तीन वांगी हो पितृपक्षात वांग्याचे सेवन अपवित्र आणि तामसिक मानले जाते केवळ पितृपक्षातच नाही तर एकादशी अमावसेच्या पौर्णिमेलाही त्यांचे सेवन करण्यास मनाई आहे कारण शास्त्रांमध्ये वांग्याला अशुभ भाजी मानली जाते तसेच अशी धार्मिक मान्यता आहे की वांग्यामध्ये अनेक प्रकारचे कीटक लवकर आढळतात आणि ते मातीशी संबंधित ओलावा आणि अशुद्धता लवकर शोषून घेतात यामुळे पवित्र कामांमध्ये त्याचा वापर करणे योग्य मानले जात नाही याशिवाय पितृपक्षात ब्रह्मचर्य पाळावे आणि वांगी लैंगिक प्रवृत्ती वाढवते असे म्हटले जाते अशा परिस्थितीत त्यांचे सेवन शुभ परिणामा अशुभ परिणाम देईल अशा परिस्थितीत पितृपक्षात तुम्ही वांग्याची भाजी खरेदी करू नये बनवू नये किंवा त्याचे सेवन देखील करू नये जर तुम्ही नियमांचे पालन केलं तर तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला दोषाचा सामना करावा लागणार नाही नंबर मांसाहारी पितृपक्षात मांस मासे अंडी किंवा मा कोणत्याही प्रकारचे मांसाहारी अन्न खाण्यास मनाई आहे जरी मांसाहारी अन्न कधीही खाऊ नये परंतु पितृपक्षात याची विशेष काळजी घेतली पाहिजे कारण तुम्हाला चांगलेच माहिती आहे की हे तामसिक अन्न आहे त्यामुळे अन्न त्यामुळे मन जे आहे ते अस्वस्थ आणि क्रोधित होते तसेच श्राद्धाचा काळ हा आत्म्याला शांती आणि पुण्य मिळवण्याची संधी आहे म्हणून या काळात सात्विक अन्न सर्वोत्तम मानले जाते जर तुम्ही मांसाहारी पदार्थ खाल्ले तर वातावरणात नकारात्मकता पसरते आणि अन्नाची अशुद्धता बिघडते शुद्धता बिघडते अशा परिस्थितीत चुकूनही ते सेवन करू नका अन्यथा तुम्हाला भयानक पितृदोष होईल ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणामा जी, अशुभ प्रेरणा मिळतील आणि तुमचे सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलेल नंबर पाच मसूर डाळ मित्रांनो पितृपक्षात अन्नात मसूर डाळ समाविष्ट करणे योग्य मानले जात नाही धार्मिक ग्रंथांमध्ये याला तामसिक डाळ म्हटले आहे जे पचनावर जड असते आणि शरीरात आळस वाढवते त्याच वेळी श्राद्ध काळात अन्न हलके आणि सात्विक असले पाहिजे जेणेकरून मन शांत आणि एकाग्र राहू शकेल याशिवाय मसूर डाळीचे स्वरूप देखील उष्ण मानले जाते ज्यामुळे शरीरात असंतुलन निर्माण होऊ शकते अशा परिस्थितीत असे मानले जाते की या डाळीचे सेवन केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना दुःख होते आणि कर्माची पवित्रता भंग होते अशा परिस्थितीत पितृपक्षात तुम्ही मसूर डाळीची भाजी बनवू नये आणि ती खाऊ नये अन्यथा तुमचे काम बिघडेल आणि तुम्ही पापांचे भागीदार व्हाल अशा परिस्थितीत हे लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे तर मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक सुंदर लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हालाही प्रोत्साहन मिळेल धन्यवाद श्री स्वामी समर्थ